दुसरा प्रश्न आहे, खालील प्रत्येकाचा एक छेद पाच म्हणजे किती भाग? आता आपल्याला काय करायचं आहे, ते हे वीस रुपये आहेत, या वीस रुपयाचे काय करायचे आहेत रे? एक छेद पाच भाग करायचे. किती करायचे?
एक छेद पाच.
आता आपल्याला माहित आहे हे वीस जशाला सहा म्हणजे काय असते?
तसे.
एक छेद पाच जशाला पाच एका पाच चोक वीस, म्हणजे वीस चा एक छेद पाचवा भाग म्हणजे किती रुपये झाले?
तसे. वीस. चार.
चार रुपये. किती रुपये?
चार रुपये.
त्यानंतर दुसरं काय सांगितलेलं आहे? तीस किमी. आता तीस किमी अंतरचा आपल्याला एक छेद पाच भाग बघायचे आहेत. हे तीस दशाला आणि याचा किती किमी भाग बघायचा?
तसे.
एक छेद पाच. आता हे तीस दशाला सहा म्हणजे एक छेद पाच दशाला पाच एका पाच सका म्हणजे किती किमी झाले रे?
तसे. तसे. तीस. सहा किमी.
सहा
किमी.
पुढं काय दिलेलं आहे? पंधरा लिटर. काय आहे?
पंधरा लिटर.
पंधरा लिटर. आता पंधरा लिटरचा किती भाग बघायचा आहे आपल्याला?
एक छेद
एक छेद पाच. हे पाच आपल्याला काय करायचं आहे? पंधरा दशाला सहा म्हणजे एक छेद पाच दशाला पाच एका पाच त्रिक म्हणजे किती लिटर झालं रे?
तसे. तसे. पंधरा. तीन लिटर.
तीन लिटर. किती आहे?
तीन लिटर.
त्यानंतर चौथं काय सांगितलेलं आहे?
पंचवीस.
पंचवीस सेमी. काय आहे?
पंचवीस सेमी.
पंचवीस सेमी. आता पंचवीस सेमीचा आपल्याला किती भाग बघायचा आहे?
एक छेद पाच.
एक छेद पाच भाग करायचा. इथं पंचवीस दशाला सहा म्हणजे हे एक छेद पाच दशाला पाच एका पाचा पाचा म्हणजे किती सेमी झाले?
तसे. तसे. पंचवीस. पाच.
किती सेमी?
पाच सेमी.
पाच सेमी. तिसरा प्रश्न आहे, खालील संख्यांचा दिलेल्या अपूर्णांका एवढा भाग काढा. आता आपल्याला माहित आहे सगळे प्रॉब्लेम सेम होते, झालेले दोन प्रश्न पण याच्यासारखेच होते. आता तिसऱ्यांदा काय करायचं पहा, हे तीस दशाला तसे घ्यायचे, सहा म्हणजे काय असते आणि दोन छेद तीन दशाला.
तसे.
जर हे क्रॉस मल्टिप्लिकेशन असेल, एक संख्या गुणाकारात एक भागाकारात असेल तर त्या संख्येला जर सरळ सरळ भाग जात असेल तर भाग द्यायचा. आता मला सांगा, तीन ने तीस ला भाग जातो का रे? तीन एक तीन दहा. आता उरलं काय इथं? दहा गुणिले दोन उरले. मग दहा हे इथं दहा उरले आणि हे वरचे दोन उरले, या दोघांमध्ये काय आहे?
म्हणून या दोघांचं काय करायचं? दोन दोन्ही किती होतात? वीस. किती होतात? वीस. म्हणजे याचा अपूर्णांक काय आहे? वीस आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न दिलेला आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलं तुम्हाला? बावीसचा किती भाग काढायचा रे? सात छेद अकरा. सात छेद अकरा. सेम करायचं. अकराने या संख्येला भाग जातो का बघायचं. त्याच्या अगोदर हे लिहून घेऊ. बावीस जशाला सा म्हणजे काय असतं?
तसे.
सात छेद अकरा जशाला अकराने बावीस ला भाग जातो का?
तसे.
अकरा एक अकरा दोन्ही उरलं काय?
दोन.
दोन गुणिले सात उरले. काय उरले?
दोन गुणिले
आणि सात दोन्ही किती होतात? चौदा. त्यानंतर तिसरा प्रश्न काय सांगितलेला आहे तुम्हाला? तिसरा प्रश्न काय आहे? चौसष्टचा कितवा भाग रे?
तीनशे आठ.
तीन छेद आठ. मग आता इथं चौसष्ट जशास इथं चाच्या जागी काय घ्यायचं?
तसे. गुणाकार.
आणि तीन छेद आठ जशाला आठ ने चौसष्ट ला भाग जातो का?
तसे.
आठ एक आठ आठी म्हणजे आठ आणि हा गुणाकार आणि गुणिले तीन.
चौसष्ट.
पुन्हा आठ त्रिक किती होतात?
चोवीस.
आठ त्रिक चोवीस. लास्टला काय आहे? लास्टचा काय प्रॉब्लेम आहे? पासष्टचा कितवा भाग काढायचा आहे?
पाच तेरा.
पाच छेद तेरा.
तेरा.
पासष्ट जशाला सा म्हणजे पाच छेद तेरा जशाला तेराने पासष्ट ला भाग जातो का?
तसे. गुणाकार. तसे.
तेरा एक हा तेरा पंच पासष्ट.
तेरा. तेरा पंचे पासष्ट.
मग उरलं काय रे? पाच गुणिले पाच. आणि पाचा पाचा किती होतात?
पंचवीस.
पंचवीस. कळालं का सगळ्यांना? चला नोट डाऊन करा.